नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिल्लीच्या निवडणुका जवळ येत चाललेल्या आहेत, तसं तसे त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या बातम्यांना पाय फुटतायत, चर्चा होते आहे, रंगवून सांगितलं जाते, खोटं नाटं बाहेर पडतं आहे, सत्य बाहेर येते, असंख्य गोष्टी. त्याच्यातलं एक ट्विट आज समोर आलेलं आहे. स्वाती मालीवाल त्यांच्या खासदार आहेत आणि त्यांनी काय ट्विट केलेलं आहे तुम्ही बघा, आणि त्यांनी एक व्हिडिओ पण शेअर केलेला आहे. प्रत्यक्ष दिल्लीमधली एका रस्त्याची ही अवस्था आहे. गटार झालेला आहे, रस्त्यावरून वाहतं आहे आणि लोकांना कशा पद्धतीनं जाणं येणं करावं लागतंय तुम्ही ते बघू शकता. आणि ही अवस्था का झाली याच्या संदर्भात त्यांनीच केलेलं ट्विट आहे. एक फार साधा मुद्दा आहे. बारा वर्षांपूर्वी दोन हजार तेराला अण्णाच्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीनं ह्या पक्षांनी बॉम्ब केलेली होती, आज काँग्रेसचे नेते संदीप दीक्षित वारंवार अगदी तेव्हापासून आज तागायत एकच प्रश्न ते विचारतायत अरविंद केजरीवाल यांना की तुम्ही जे जे आरोप माझ्या आईवरती शीला दीक्षित यांच्यावरती केले त्याच्यातल्या एकाचा तरी पुरावा द्या. तेव्हा हे निर्लज्ज सारखे वर्तमानपत्रातल्या बातम्या पुरावा म्हणून देत होते. म्हणजे ह्या आम आदमी पक्ष, अरविंद केजरीवाल आणि त्यांचे समर्थक सगळे लिब्रांडू ह्यांच्या म्हणजे बुद्धीचे काय क्यू करावं काय कोणास ठाऊक की ह्यांना आपल्याकडचं न्यायालय, न्यायालयीन प्रक्रिया, खटला दाखल करणे, एखादे गुन्हा घडला असेल तर त्याचे पुरावे ह्याच्या संदर्भात जसं काही काहीच माहिती नाही. अगदी एक आत्ताच आजचं महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो. भाऊनी तो व्हिडिओ केला, कालच टाकलेला आहे. ते बोलताना त्या संजय राऊत यांची अवस्था सीताराम केसरीसारखी कशी झालेली आहे असं म्हणत असताना तेवढ्या वाक्यावरून हिंदीमध्ये खूप यूट्यूबरनी संजय राऊत यांची कशी कंबल कुटाई केली, मारहाण केली, दौड दौड कर पिटा वगैरे अतिरंजित बातम्या कशा केल्या, पाराचा कावळा कसा केला, ह्याचं एक उदाहरण दिलेलं आहे. कालचीच गोष्ट आहे. वर्तमानपत्र असो, यूट्यूब चॅनल्स असो, बाकीचे चॅनल्स असो, ह्या सगळ्यांच्या दिलेल्या बातम्या ह्या पुरावा म्हणून वापरता येत नसतात. हे न्यायालयात टिकत नाही.
आपल्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीचा पुरावा लागतो त्याच पद्धतीचा तो सादर करावा लागतो, तरच तो गुन्हा आहे सिद्ध होतं. वारंवार अरविंद केजरीवाल यांना तुम्ही चूक आरोप केले म्हणून बदनामीचे खटले दाखल झाल्यावरती सपशेल माफी मागावी लागलेली आहे. अरुण जेटली सारखे मंत्री असो, नितीन गडकरी असो, हे कमी पडलं म्हणून की काय त्यांचे वकील कपिल सिब्बलनी हात शेवटी झटकले आणि म्हणले की जय महाराष्ट्र, याच्याशी काय आपलं जमू शकत नाही. आज हे केजरीवाल अकरा बारा वर्षांपूर्वी ज्या पद्धतीनं अण्णांच्या आंदोलनामध्ये सगळ्या नेत्यांवरती वारंवार चिखलफेक करत होते, लोकांना ते आवडलं, त्याचं ते बोलणं, यांच्यावरती विश्वास बसला आणि लोकांनी यांना निवडून दिलं. आज बारा वर्षाच्या नंतर सलग तिसरी निवडणूक आता होते आहे. दोन निवडणुकात तुम्हाला यश मिळालं ते ठीक आहे, तेव्हा विधानसभा पहिल्याच्या नंतर बरखास्त झाली, तुम्हाला लोकांनी स्पष्ट बहुमत सलग दोन वेळा दिले, नुसतं बहुमतच नाही प्रचंड, एकदा सत्तर पैकी सदुसष्ट जागा आणि एकदा सत्तर पैकी त्रेसष्ट जागा, इतकं प्रचंड प्रमाणात लोकांनी तुम्हाला दिल्लीची विधानसभा त्याच्यामध्ये तुम्हाला जिंकून आणलेलं आहे. आता तिसरी निवडणूक आहे, यांचा निर्लज्जपणा बघा, हे स्वतः प्रत्यक्ष तुरुंगात गेलेले होते तरी यांनी राजीनामा दिला नाही. शेवटी न्यायालयाला मध्ये पडावं लागलं की तुम्हाला सही करता येणार नाही, कामकाजात भाग घेता येणार नाही, इतकी कोंडी केल्याच्या नंतर झक मारत त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि केजरीवाल परवडले, पण त्यांनी जे काही बावले एका अर्थाने बाहुली म्हणूयात आपण, प्रत्यक्ष खुर्चीवर बसवली आतिशी मार्लेनीच्या रूपाने, आणि त्यांनी काय तारे तोडले, दिवे लावले, ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि आत्ता हे ट्विट त्यांच्याच पक्षाच्या खासदार स्वाती मालीवाल यांनी केलेलं आहे. दिल्लीची अवस्था मी काही मोठ्या मोठ्या गोष्टीवर चर्चाही करत नाही, बोलतही नाही, <clears throat> फार साधी गोष्ट आहे. त्या ठिकाणचे प्रदूषण, त्या ठिकाणचे पाण्याची व्यवस्था, पावसाळ्यामध्ये पाणी साचणं आणि सर्वसामान्य लोकांना झालेलं प्रचंड नुकसान, त्या ठिकाणची आरोग्य व्यवस्था, त्या ठिकाणची शिक्षण व्यवस्था आणि त्या ठिकाणची वाहतूक व्यवस्था. अगदी म्हणजे दोन हजार पंचवीस आहे आता, दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे आज दोन हजार पंचवीसचा, तीन तारीख आहे आज. याही दिवशी दिल्लीमधल्या म्हणजे जी देशाची राजधानी आहे अशा ठिकाणी एका गल्लीमध्ये, एका वस्तीमध्ये रस्त्यावरून सांडपाणी वाहत आहे आणि अवस्था अशी बेकार झालेली, हे जर चित्र असेल तर काय बोलायचं काय याच्या पलीकडे जाऊ. आम्ही कालच व्हिडिओ केलेला होता की गडचिरोलीमध्ये एका गावामध्ये सत्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा बस धावली, ही आमची परिस्थिती. आज आम्ही गावागावामधला पिण्याचं पाणी, चोवीस तास वीज आणि तिथपर्यंत बारामाही रस्ते हे पण गोष्टी पूर्ण करू शकलेलो नाहीत. आणि जेव्हा की हे केंद्र सरकार पूर्ण करू पाहत आहे, मोठ्या प्रमाणात त्याला यश मिळतंय, आणि त्याच वेळेस हे फुकटाफाकटीचं वाटप करणारे केजरीवाल सारखे उटपटांग जे नेते आहेत, ज्यांचे कौतुक परदेशातले वर्तमानपत्र कसं करतात आणि त्या बातम्या घेऊन इथले लिब्रांडू पत्रकार कसे उड्या मारतात.
न्यूयॉर्क टाइम्स, वॉशिंग्टन पोस्टमध्ये यांच्या शिक्षणाच्या मॉडेलवरती कसं लिहून येतं, हा जो आता आंतरराष्ट्रीय कट आहे ना, आम्ही त्याचा वारंवार उल्लेख करतो आणि पुढे करत राहणार. हे जे बदमाश पत्रकार आहेत की मोदी पंतप्रधान होणं हाच कसा आंतरराष्ट्रीय कट असं म्हणत होते, सलग तिसऱ्या वेळा सर्वसामान्य भारतीय जनतेने मोदींना पंतप्रधानपदी बसवलेलं आहे. आणि हे तुमचे जे कट आहेत त्याच्यामध्ये केजरीवाल एक भाग आहे. अतिशय घाणेरडं तिथलं जनजीवनाची अवस्था होऊन बसलेली सार सा, काय सामान्य सगळ्याची, आणि तरीही त्याचं कौतुक करतात. तरी परदेशी वर्तमानपत्रात बातम्या कशा छापून आल्या आणि त्याचे लेख कसे आले आणि यांचं मॉडेल कसं सांगतात. हे भरभक्कम जाहिराती द्यायचे मीडियाला, त्याच्यामुळे मीडियाचं तोंड चूप राहिलेलं होतं, पाकिट मीडिया हा सगळा. आणि त्यामुळे यांचे सगळे जे सगळे धंदे जे आहेत, म्हणजे तुम्ही जेव्हा सर्वसामान्य साधे राहणीचं कौतुक करत होते, त्याचं काय पायात चप्पल घालणं काय, वॅगनारमध्ये फिरणं काय, रेनॉल्टचं एक पेन खिशाला लावून फिरणं काय, हे सगळ्याचं कौतुक. आणि त्याच्या साध्या सरकारी निवासस्थानावरती करोडो रुपयाचे पैसे खर्च झाले, याचं जे शीश महालचं जे प्रकरण वर्षभरापासून गाजतंय. आणि आता तुमच्याच खासदारांनी नवीन वर्षाच्या तोंडावरती केलेले ट्विट आहे, निवडणुका तोंडावरती आहेत. संदीप दीक्षित सारखे लोक गांभीर्यानं आत्ताच नाही आधीपासून यांच्यावरती आरोप करतायत आणि यांचे काय म्हणता येईल त्याला सगळ्या इज्जत का फालुदा म्हणतो आपण तसं प्रत्येक गोष्टीच्या चिंधड्या चिंधड्या समोर येत आहे. जनता सुबुद्ध आहे, आमचा विश्वास आहे सर्वसामान्य दिल्लीकर जनतेवरती. त्यांनी सतसत विवेकाने विचार करावा आणि हा जो कारभार आहे त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया द्यावी काय आहे ते. आणि परत सांगतो, आत्तापासूनच सांगतो, दिल्लीची निवडणूक केव्हाही जाहीर हो, ही निवडणूक ई व्ही एम वरतीच होणार आहे. ह्या ई व्ही एम मधून जो काही निकाल असेल त्याचं आम्ही स्वागत करतो, भले केजरीवाल यांनाच का होईना जनतेने परत निवडून दिलेला असो, आम्ही त्यांच्यावर टीका करू, त्यांच्या विरोधात बोलू, ही गोष्ट खरी आहे. पण जर उद्या दिल्लीच्या सर्वसामान्य जनतेने कुठल्याही कारणानं का असेना ई व्ही एम वरती जर पुन्हा आम आदमी पक्षाच्याच बाजूनं कल दिला असेल तर त्याचं आम्ही आत्ताच स्वागत करतो. जनतेच्या मताचं, ई व्ही एमचं, आम्ही तेव्हा ई व्ही एमच्या नावानं छाती बडवून रडणार नाहीत. केजरीवाल यांचा कारभार जनतेनं सुधारावा म्हणजे सत्ता बदलावी, आणि जर नाही बदलली तीच राहिली तरी कशा पद्धतीनं जनतेनं अंकुश ठेवावा, जनतेचा प्रश्न आहे. त्याच्यावरती लोकशाहीचे निष्ठावान पाईक म्हणून आम्ही शंका उपस्थित करणार नाही. पाहूयात काय होतं ते. केजरीवाल यांना घरचाच आहेर मिळालेला आहे. समजा ते पुन्हा निवडून आले तर कारभार सुधारतो की नाही आपल्या समोरच आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.